गेल्या काही दिवसांपासून नाशिक जिल्ह्यात बिबट्याच्या मुक्त संचाराच्या घटनांमध्ये दिवसेंदिवस वाढ होत आहे. काही दिवसांपूर्वीच नाशिक शहरातील जय भवानी रोड परिसरात बिबट्याचे दर्शन झाले होते. आता मालेगाव शहरात भरवस्तीत बिबट्या दिसल्याने परिसरात मोठी खळबळ उडाली होती. मालेगाव शहरातील नामपूर रोडवरील एका लॉन्समध्ये बिबट्या शिरला होता. यावेळी मोहित विजय आहिरे या लहान मुलाने प्रसंगावधान दाखवत बिबट्याला लॉन्समध्ये एका खोलीत जेरबंद केले. शहरातील भायगाव, जाजूवाडी परिसरातील साई सेलिब्रेशन लॉन्समध्ये ही घटना घडली. बिबट्याला रेस्क्यू करण्यासाठी वनविभाग, पोलीस, अग्निशमन विभागाचे कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले. बिबट्या लॉन्समध्ये शिरल्याची माहिती मिळताच त्याला बघण्यासाठी नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. नाशिक येथील रेस्क्यू टीमसह स्थानिक अधिकारी व कर्मचाऱ्यांनी ब्लो पाईपद्वारे डॉट देत बिबट्याला भूल दिली. बिबट्या बेशुद्ध होताच वनविभागाच्या अधिकाऱ्यांनी त्याला जेरबंद केले. हा बिबट्या नर जातीचा असल्याची माहिती वनविभागाच्या अधिकाऱ्यांनी दिली आहे. बिबट्याला जेरबंद करण्यात वनविभागाला यश आल्याने ग्रामस्थांनी सुटकेचा निश्वास सोडला. याबाबत मोहित विजय आहिरे या चिमुकल्याने सांगितले की, मी लॉन्सच्या ऑफिसमध्ये बसलो असताना मला बिबट्या आल्याचे समजले. बिबट्या एका खोलीत शिरला असता मी खोलीचा दरवाजा बंद केला आणि याबाबत आपल्या वडिलांना माहिती दिली, असे या चिमुकल्याने म्हटले आहे. या चिमुकल्याच्या प्रसंगावधानामुळे मोठा अनर्थ टळला असून यामुळे चिमुकल्याचे सर्वत्र कौतुक होत आहे.